जिजाऊ सकल मराठा यांच्या वतीने या ठिकाणी एक चांगली बैठक बोलवली आणि अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करत असताना काही मुद्दे महत्त्वाचे होते. त्यातले एक सन्माननीय बर्गे साहेबांनी एक सांगितली, ती सूचना चांगली होती की ब्राह्मण समाजाच्या ह्याच्यामध्ये सकाळची मुंज जी असते ती लग्नापेक्षा चांगली असते. आता ब्राह्मणांचं लग्न पाहिलं तर दोनशेच पत्रिका असतात. टीका नाही बरं का, नाहीतर त्याच्यावरती काही कोण बोललं असं नाही, कारण ते सांगितलं म्हणून मी सांगतो की दोनशेच पत्रिका आणि दोनशे ताटं आहेत, तेवढ्यानेच यायचं कोंढरे साहेब, बाकी लोकांना त्या ठिकाणी कोणाला परवानगी नाही. आता आपल्या समाजामध्ये मराठा सकल समाजाची ही बैठक घेणं हे अत्यंत दुर्दैवाचं, जसं शंकर भाऊंनी सांगितलं, हे दुर्दैवी दिवस आहे. पण भाऊसाहेब भोईर, तुम्ही एक चांगली बैठक, प्रशांत शितोळे तुम्ही चांगली बैठक लावली, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. ही कुणीतरी कोंडी फोडली पाहिजे. आता श्रीरंगाप्पा बारणे आल्याशिवाय लग्न होणार नाही असं सांगितलं जातं, ते फक्त माईकमध्ये. पण त्या वरबापाला पाहिजे असतं की माझ्या मुलाचं मुलीचं लग्न मोठं व्हावं. आम्ही येतो ट्रॅफिकमधनं रस्ता काढत काढत तिथं ते कसं तरी पोहोचतो. परवा तर एक हाईट झाली तर संकल्प गार्डनमध्ये मोठा कार्यक्रम होता साखरपुड्याचा, टिळा होता, साखरपुडा टिळा होता, बोराडे आणि गव्हाणे. आणि ज्यावेळेस सुरू झाला आप्पा त्यावेळेस इतका पाऊस आला म्हणजे नवरदेवाला गंध लावायला गेलो पाऊस सुरू झाला. लोकांनी डोक्यावरती खुर्च्या घेतल्या आणि पळत सुटले. दोन हजार लोकांचं जेवण होतं, ते जेवणाची पूर्ण नासडी झाली. असे किती प्रकार आपण पाहतो, आपल्याला ती माहिती पाहिजे. आता जसं शेतोळे आदिनाथ शेतोळेंनी सांगितलं की मांडवटळा, आता आम्ही फक्त स्थानिकच लोक आहेत बरं काही, फक्त स्थानिक लोकच आम्ही आमची हौस भागवतो. लांडे, लांडगे, गव्हाणे, फुगे, काळभोर, बारणे, वाघेरे, भोईर जे सगळे आहेत ते आहेत, मिर सगळी जी कंपनी आहे ती आम्ही सगळे भोंडे कंपनी सगळी. आणि ती मग ते फुगे असतील किंवा मग निगडीचे पार पवळे असतील तिथपर्यंत काळभोरपर्यंत.
आम्ही आमचं त्या ठिकाणी हौस करतो, पण ती हौस खूप घातक असते हे आम्हाला कळतं. आता गणेश बोंडवेने सांगितलं माझं फक्त सकाळी लग्न आहे, नंतर संध्याकाळी रिसेप्शन आहे. त्यालाही खर्च जास्त आहे. सकाळच्या लग्नाला लोक जास्त येणार, संध्याकाळी रिसेप्शनला लोक जास्त येणार. आता काय केलं पाहिजे की खाडेताई फक्त दोनशेच लोकांच्या मध्ये आपण लग्न लावलं पाहिजे. माझ्या जवळच्या रक्ताची नाती तेवढीच फक्त. ते जर आपण केलं भाऊसाहेब तर याच्यामध्ये खऱ्या याच्यातनं आपल्याला काहीतरी मिळवल्यासारखं होईल, नाहीतर आपण भरकटत जाणार आहे. आता माझ्या मुलाची सासरवडी लातूरची, एका खेडेगावामध्ये लग्न जुळलं, त्या ठिकाणी पत्रिका आली, चांगल्या प्रकारे जुळलं आणि ते लग्न लावलं. त्याला झाली आता पंधरा वर्ष. आताचा जो काळ आहे, जसं वैष्णवी आगवणीच्या बाबतीमध्ये कसपटेच्या याच्यावरती किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सारखी रोज चर्चा असते, रोज काही ना काहीतरी चालू असतं. पण एक याच्यामध्ये आपल्याला काय जर घेऊन जायचं असेल तर फक्त जवळच्याच लोकांच्या वरती त्या ठिकाणी घरातल्या लोकांनी लग्न लावावं. ज्या पद्धतीने सांगितलं दहावा मैतील सुद्धा आम्ही जातो, आम्ही ही पद्धती दहावा त्या ठिकाणी कावळा शिवून जातो तरी आम्ही त्या ठिकाणी आले पाहिजे आणि बोललं पाहिजे. खालचे लोक म्हणतात आला कावळा, सांगायचं कोणाला सांगा ना तुम्ही, ही असण्याची गोष्ट नाही. मांडव टाळा जर समजा आमच्या मोशीला लागला ना तर तो आवाज जातो पण त्या आळंदीच्या माऊलीच्या मंदिरामध्ये. म्हणजे आज परिस्थिती अत्यंत खराब आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातून इंडस्ट्री वकील साहेब इथं आले लोक आहात तुम्ही सगळेजण, तुमचे बंगले आमच्या बंगल्यापेक्षा मोठे आहेत आज. हे कोणी बोलायचं? आम्ही फक्त मतासाठी त्या ठिकाणी लोकांना जातो, जोगा मागतो, त्या ठिकाणी चांगलं लग्न झालं पाहिजे, ते लग्न करता आलं पाहिजे म्हणून आम्ही ते जमीन विक, कुठेतरी घर घाण ठेव, काही ना काहीतरी करा आणि मग ते लग्न कर. का तर प्रतिष्ठा त्या ठिकाणी महत्वाची असते. मग ती प्रतिष्ठा पाहिजे आमच्या कसपटी मुली गेली. ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपण विचारात घेणं गरजेचं आहे. जसं शंकर भाऊंनी सांगितलं की आता आपल्याला कुठेतरी एकत्र येऊन एक सामुदायिक लग्न सोहळा लावला पाहिजे. अगदी बरोबर आहे. मी आणि लक्ष्मण जगताप ज्यावेळेस आम्ही दोघे आमदार होतो, एक उदाहरण देतो आणि सत्य आहे. माझ्या रूम शेजारी त्याची रूम होती, बच्चू कडू आमदार होता. त्यांनी लग्न लावलं, वडाच्या झाडाखाली दोन सुताचे फक्त हार बनवले आणि गावातल्या लोकांना बोलून त्यांनी लग्न लावलं. बच्चू कडूंनी तर कधी विचारलं तुम्ही, म्हणलं तू लग्न झालं, म्हणलं झालं, म्हणलं पत्रिका नाही काय नाही, म्हणलं मी वडाच्या झाडाखाली पंधरा ऑगस्टला आम्ही लग्न लावलं.
जसं शंकर म्हणून सांगितलं की आळंदीला आमच्यातली दोन त्या ठिकाणी गेली, त्या मुलांना त्या ठिकाणी पुढे पैसे दिले. कुंजीर साहेब तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. त्या परिस्थितीला आता नक्की काय करायला पाहिजे? आम्ही आम्ही फक्त स्थानिकच भरडले जातोय. आज सकल मराठामध्ये त्या ठिकाणी आम्ही काम करतो. मी वर्षाला शंभर मुलांना फुकट शिकवतो माझ्या कॉलेजमध्ये, राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळामध्ये. आम्ही सांगत नाही, मग तो मराठवाड्यातला आहे, विदर्भातला आहे, खानदेशला आहे का पश्चिम महाराष्ट्रात विचार नाही करत का कोकणातला आहे, पण त्या ठिकाणी आम्ही करतो का ते आम्हाला लोकांच्या जाऊन त्या ठिकाणी काम करत असतं. म्हणजे ह्या सर्व गोष्टी जर विचार केल्या तर आप्पा तुम्ही ज्या आता तुम्ही सिनियर आहात, पंधरा वर्ष तुम्ही खासदार आहात, तर तुम्ही या परिसरामध्ये सकल मराठा त्या ठिकाणी जसं भाऊसाहेब गोरांनी जी कमिटी तयार करावी, पण त्याचे प्रमुख तुम्ही व्हा. आम्ही सगळे आहोत तुमच्याबरोबर, दुसरं कोणच राहिलेलं नाही आता. जी आहेत काही आता सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पुढे गेलेली आहेत, पण तुम्ही त्या ठिकाणी आहे तर याच्यामध्ये सुद्धा राजकारणापेक्षा त्या ठिकाणी आपल्या समाजाला एकत्र घेऊन, तो राजकारणात कोणत्या पक्षाचा असू द्या, पण शेवटी आपण जे आहे पिंपरी चिंचवड शहर हे उभं केलेले शहर कोणी केलेले आहे? कैलासवासी अण्णासाहेब मगरांनी, डॉक्टर सी सी घारेंनी, ज्ञानेश्वर लांडगे, मामासाहेब पिंपळे, ही माणसं त्या काळातली मोठी होऊन गेली. त्या माणसानंतर त्या ठिकाणी आपण आता काम करतोय, तर त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी या परिस्थितीला जर आपण सामोरं जायचं असेल तर सकल मराठाच्या माध्यमातून लग्न दहावा मयत त्या ठिकाणी त्याच्यावरती आपण बंधनं घातली पाहिजे असं तुमचं मत आहे. त्या मताशी मी सुद्धा आहे. म्हणजे कोणी काय विचार करायचा, आता माझ्या मुलाचं मुलीचं लग्न झालेलं आहे, मला काय नाही, पण शेवटी येणाऱ्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे की जेणेकरून ह्या सर्व गोष्टींचा जर विचार करायचा असेल तर आपल्याला दोनशे लोकांची यादी एवढी, त्यापेक्षा मामा लोक जास्त नाहीत आपल्याकडं. मासुळकर साहेब, ही जी काय परिस्थिती आहे ना, चिंचोळे मामा असतील हे सगळेजण आता जुनी माणसं बरीचशी त्याच्यामध्ये वाल्हेकर साहेब इथं बसलेले, या सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला एकत्र येऊन दोनशे लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी जर समजा लग्न लावायचं असेल तर ते लग्न फक्त वीस हजार रुपयामध्ये होईल. आळंदीत जाऊन कोणी नावं ठेवणार नाहीत. मग हा आला तो आला तो नाही आला हा नाही आला, आम्ही एखाद्या लग्न नाही गेलो की आम्हाला शिव्या घालतात फोन देऊन, फोन करून, का आला नाही, आम्ही तुझ्यासाठी एवढं काम केलं. अरे पण तू आम्हाला माहिती आहे की आम्ही दोन तास त्या ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. आता ट्रॅफिकची तर फार बॉम्ब झालेली आहे. आणि अशा ह्याच्यातनं जर समजा काही परिस्थिती निर्माण करायची असेल तर आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारे जो तुम्ही जी सूचना केलेली आहे, जो आचारसंहिता जी घालून दिली त्याच्यामध्ये आणखीन चांगल्या प्रकारे तुम्ही घाला की जेणेकरून आपल्याला सगळ्या समाजाला त्या त्या ठिकाणी कुठेतरी एक पुढे भविष्यात चांगल्या प्रकारे वाट दिसेल, नाही ती आपली सगळ्यांची वाट लागलेली असेल. एवढे त्या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा सर्वांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.